नमस्कार, आज आपण Devachi Kitchenमध्ये बघणार आहोत गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत लाडू कसे बनवायचे. यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे. हे लाडू महिनाभर सहज टिकतात. मग चला कृतीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण इथे पसरट कढई घेतलेली आहे. आता इथे आपण बघा अर्धी वाटी आपण तूप काढून घेतलेलं आहे वेगळं. या अर्धी वाटीमधून एक चमचा भरून तूप घेतलेलं आहे सर्वप्रथम. त्यामध्ये एक वाटी किंवा एक पेला जो काही तुम्ही माप घ्याल ते शेवटपर्यंत त्याच मापाने बाकीचे जिन्नस पण मापून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी भरून कणिक घेतलेलं आहे. हे कणिक मी चाळलेलं नाही आहे, असंच डायरेक्टली वापरलेलं आहे. तर आपल्याला इथे लो फ्लेमवरती हे गव्हाचं पीठ छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे पूर्ण पीठ भाजायला जवळजवळ आपल्याला 8 ते 10 मिनिटं लागणार आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल पिठामध्ये फरक, इथे रंग बदललेला आहे आणि पिठाचा खरपूस सुवास घरभर पसरतो. या वेळेला समजून जायचं की पीठ आपलं छान भाजून झालेलं आहे. त्यानंतर एका परातीत काढून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ आणि कढई स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नंतर त्याच कढईमध्ये आपण अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे ते आहेत जे आपण कांदे पोहेसाठी वापरतो ना, ते पोहे आहेत. तर ह्यामुळे आपल्याला ज्या लाडवामध्ये क्रंचीनेस किंवा कुरकुरीतपणा यायचा आहे तो येतो. इथे तुमच्याकडे पोहे नसतील तर तुम्ही रवासुद्धा वापरू शकता. तर हे अशा प्रकारचे जर तुम्ही जिन्नस टाकले लाडवामध्ये तर ते कुरकुरीत होतात आणि सुटसुटीत होतं ते पीठ आणि टाळाला अजिबात चिटकत नाही. तर आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं भाजल्यानंतर थोडंसं आपल्याला ह्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि परत पुढची 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता पोहे झालेत की नाही कसं कळणार? आपण हातामध्ये तुकडा घेऊन बघायचा पोह्याचा, तो कुरकुरीत झाला असेल तर पटकन त्याची पावडर तयार होईल. ह्याचा अर्थ की आपण छान भाजून घेतलेले आहेत पोहे. तर सतत ढवळत राहा, अजिबात थांबू नका. थांबला तर कुठेतरी कच्चे राहतील, कुठेतरी कुरकुरीत होतील आणि मग शेवटला आपण खाताना ते कचवटपणा जाणवतो लाडवामध्ये. तर आपण इथे बघूया छान असे कुरकुरीत भाजून झालेले आहेत आपले पोहे. परातीमध्ये एका साईडला आपण पीठ आणि दुसऱ्या साईडला पोहे काढून घेतलेले आहेत. आता त्याच वाटीच्या साहाय्याने आपण थोडं प्रेस करून घेणार आहोत हे पोहे, कारण थोडे गरम असल्यामुळे लगेच तुम्ही त्या पोह्यांना हात लावू शकत नाही, कारण भाजू शकतात हात. तर या वाटीच्या साहाय्याने आपण थोडं दाबून घ्यायचे आहेत हे पोहे.
आणि हे दोन्ही जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे कोणते ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील घरी ते टाकायचे. दिवाळीचे तर असतीलच थोडेफार. तर इथे मी थोडा चारोळ्या, मनुका आणि बदाम टाकलेत कापून. एकत्र मिक्स केल्यानंतर आपल्याला एक छोटा चमचा वेलची पावडर टाकायची आहे. जायफळ पावडर टाकली तरीही चालेल. थोडं मिक्स केल्यानंतर ते बाजूला ठेवायचं. परत त्याच कढईमध्ये आपण एक छोटा चमचा तूप टाकायचं आहे आणि इथे तुम्हाला दाखवेन मी आपण प्रमाण किती कमी घेतलेलं तुपाचं. अजूनही आपल्याला जवळजवळ एक मोठा चमचा तूप बाकी आहे. तर इथे आपण एक वाटीला थोडं कमी असं गूळ घ्यायचं आहे. गुळाची पावडर घेतलेली आहे. गुळाची ढेप असेल तर ते बारीक कापून तुम्ही टाका. आता लो फ्लेमवरती छान आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे गूळ. आपल्याला फार काय गरम करायचं नाही आहे किंवा आपल्याला ह्याचा पाकही बनवायचं नाही आहे, फक्त वितळून घ्यायचं आहे आपल्याला गूळ. आता हे बघा छान वितळलेलं आहे. तर सतत ढवळत राहायचंय. ढवळून झाल्यानंतर सगळे आपल्या गुठल्या ज्या कोणत्या असतील गुळाच्या त्या आपण आपल्याला मोडून छान एकसारखं करून घ्यायचं आहे गूळ. वितळल्यानंतर आपलं जे मिश्रण होतं तयार केलेलं ते ओतायचं आहे आणि ओतताना आपल्याला गॅस बंद करायचा आहे, गॅस चालू ठेवायचा नाही आहे. आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. आता हे मिक्स करताना तुम्हाला जाणवेल की ते गूळ थोडंसं थंड झाल्यामुळे त्याच्या गुठल्या होत असतील किंवा तुम्हाला त्रास होत असेल मिक्स करताना, तर काही काळजी करू नका. ही प्रोसेस फक्त तुम्ही फॉलो करा. मिक्स करून घ्या हे पूर्ण ह्यामध्ये. छान मिक्स केल्यानंतर हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्या आणि थंड केल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. आता ते केल्याने काय होतं माहिती आहे, इथे बघा कुठे गुठल्या राहिल्या असतील गुळाच्या, ती गोष्ट जर व्यवस्थित मिक्स झाली नसेल तर ते मिक्सरमध्ये एकजीव होतं आणि आपल्या लाडवाला बाइंडिंग छान येते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा असं करून आणि तुम्हाला अनुभव तुम्हाला मिळेलच की असं आपण जेव्हा आपण गोळा करतो आणि लाडू बनवतो आणि मिक्सरमध्ये टाकल्यानंतर मिश्रण जे आपण लाडू वळतो तर ते किती सोपं जातं. तर हे आपण मिश्रण टाकलेलं आहे मिक्सरमध्ये आणि हे बघा रंगही बदललेला आहे आपल्या मिश्रणाचा, कारण ते गुळही व्यवस्थित मिक्स झालेलं आहे मिक्सरमध्ये. तर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फार वेळ आपल्याला मिक्सरमध्ये ठेवायचं नाही, बंद चालू बंद चालू करून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा सगळ्या गुठल्या तुटल्या की आपल्याला परातीत काढून घ्यायचं आहे. परत मी एकदा थोडंसं वेगळं ठेवलेलं होतं ड्रायफ्रूट्स, ते टाकलेले आहेत, नाही टाकलं तरी चालेल. मी इथे अजून 2 एक्स्ट्रा ठेवलेले होते बदाम, ते मी इथे कापून टाकलेले आहेत. आता महत्त्वाचं, लाडू जर वळत नसतील एवढं केल्यानंतरही तुम्हाला वाटतंय की ती ड्राय आहे पूर्ण मिश्रण, तर इथे आपल्याकडे जे उरलेलं दोन चमचे तूप होतं ना, ते चांगलं गरम करायचं आणि ह्यामध्ये ओतायचं. काही टेन्शन घ्यायचं नाही वळत नसतील लाडू तरी.
शेवटला कोणताही लाडू जर तुमचा वळला जात नसेल ना, तर थोडं 1-2 चमचे तूप गरम करायचं आणि त्याचं मोहन त्या मिश्रणात टाकायचं आणि छान मिक्स करून लाडू वळायला घ्यायचे. हे बघा, आपण जे प्रमाण घेतलेले त्यामध्ये सहज हे लाडू बनतात आणि या प्रमाणामध्ये 12 ते 13 लाडू छान मध्यम आकाराचे बनतात. तर लाडू बनवताना कोणताही टेन्शन डोक्यात घ्यायचा नाही बनवायचा. आणि सगळं आपण लो फ्लेमवरती जर भाजलं ना, त्याचं जी चव उतरते ना लाडवामध्ये ती अप्रतिम असते. म्हणून कोणताही लाडू बनवताना पेशन्स खूप लागतात, स्पेशली ते भाजताना सगळे जिन्नस ते छान आतपर्यंत भाजले जातात, त्यामुळे त्याचा खरा स्वाद बाहेर येतो लाडू बनवताना. तर हे सगळे लहान लहान मोजक्याच टिप्स आहेत, पण खूप महत्त्वाच्या आहेत, कारण का थंडीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतो. तर ही सगळी पद्धत सारखीच आहे. कोणताही जिन्नस भाजा तर मंद आचेवरती भाजा आणि छान खरपूस भाजून घ्या आणि मग बघा लाडवाची चव. तर ह्या पद्धतीने करून पहा आणि मला सांगा ही लाडू कसे झाले आहेत ते, आणि तुमचं पण काही बिघडलं का बनवताना, असाही कोणता एक्सपिरियन्स असेल तर मला शेअर करू शकतात. हिवाळा स्पेशल रेसिपी आपण अजून पण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघूच. तोपर्यंत बाय बाय.